हे बघा मित्रांनो, महाराष्ट्रात पण सफरचंदांचे शेती ही लय लागवड झालेली आहे. आम्ही पण मागच्या वर्षी लावली ती ही दोन हजार चोवीसमध्ये. तर हे लावली आम्ही डिसेंबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान लावली ती. तर याचा कालावधी झालेला आहे आता दहा ते अकरा महिन्याचा कालावधी झालेला आहे आता सध्या. तर आपण पाहू शकता झाडं कसे झालेले आहेत. तर मी व्हिडिओ टाकत आहे, जेव्हापासून लावले तेव्हापासून व्हिडिओ आहेत, पण मला अगोदर काही एवढं सपोर्ट मिळाला नाही. आता मी जास्तीत जास्त व्हिडिओ टाकत आहे तर मला सपोर्ट लय भेटत आहे. हे बघा, इथं भरंडीची जागा आहे, तर इथं बघा हे सफरचंदांचे झाडं कसे आहेत. बघा हे कोंब आहेत ना, हे कोंब कापावे लागणार आहेत. हे कोंब आहेत ना, हे कोंब कापावे लागतात, कारण की हे जे मुळ्या बाहेर येतात हे त्याला येतात हे कोंब. पाहू शकता मी सफरचंदाचं खोड पण पाहू शकता. पाणी लावलेलं तर आम्ही त्याला ठिबकद्वारे पाणी लावलेलं आहे. तर आता त्याची कटिंग पण करावी लागणार आहे. आणि हे फांदे आहेत ना, ही फांदी ही फांदी काढावी लागणार आहे, ही पण काढावी लागणार आहे. आणि हा शेंडा आहे ना, हा शेंडा पण मारावा लागणार आहे, हा शेंडा, कारण की त्याला मग खालून त्याला आपण ते चुना लावावे लागणार आहे. मग परत ते झाड जर वरती गेलं टाकते त्याला चुना लावावं लागणार, कारण की आपण संत्र्याला बुरशी लावतो ना, तसं त्याला पण लावावं लागणार, कारण की त्याला बुरशी लागत नाही मग. हे बघा खळल्यावरचे झाड आहे ते मित्रांनो, खळल्यावर झाड आहे ते असे. हे बघा हे निंदन पण केलेलं आहे आम्ही याच्यात, हे ठिबक लावलेलं आहे त्याला ठिबक. आणि हे बघा सर्वात अगोदर याची काळजी अशी घ्यावी लागते की याला गवत आणि निंदावे लागते, कारण की का गवत झालं तर याच्यावर अळी चढते आणि मग ते झाडाला वाढू देत नाही गवत झालं की. हे बघा अशा प्रकारे आम्ही निंदन पण केलेलं आहे याच्या झाडाला. हे बघा सर्वात पहिलचं झाड आहे, कारण की झाडामध्ये आयरनची कमी आहे ना, आयरनची कमी आहे झाडाला. हे बघा मी बसलेलो आहे याच्या, हे बघा हे सफरचंदांचं झाड आहे, रोप पण होतं मला लागलेलं आहे वृक्षाला, ते एक झाड लागलेलं आहे माझ्या. तर मी तुम्हाला असेच व्हिडिओ देणार आहे भाऊ, पुढे पण चालून बी काढणार आहे. सफरचंद लागले की बी काढणार आहे. तर हे ह्या झाडं हिमाचल प्रदेशमधून आणलेले झाडं आहेत हे. तर हा आमच्या तालुक्यात पहिलाच बाग आहे सफरचंदांचा, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायचा उद्देश हा आहे.
त्याची काळजी सर्वात जास्त घ्यावी लागते भाऊ सफरचंदांची. तर आपण पाहू शकता सफरचंदाचे झाडं हे हरमन नाईंटी नाईनचे झाड आहेत हे. तर आपण पाहू शकता कसे सरळपैकी गेलेले आहेत हे. तर आपण व्हिडिओ काढतच आहे. तर मी आता असंच फिरत फिरत जात चाललो. हे बघा, याला बुरशी लागलेली आहे. तर आपण बघू शकता बुरशी कशी लागते. हे बघा, हे बुरशी लागलेली आहे याच्या खाली. हे बघा, हे बघा बुरशी लागलेली आहे. हे बघा, पानझडती झालेली आहे याची. हे बघा, याचं खोड पण बघा कसं मस्तपैकी झालेलं आहे खोड याचं. तर व्हिडिओ हे लॉंग झाले पाहिजेत, कारण की याच्यामध्ये सफरचंदात मस्तपैकी सफरचंद लागणार आहे. कधी लागणार आहे मला पण माहीत नाही. मी पण हे नेटवर माहिती घेतो, काही व्हिडिओ पाहतो यूट्यूबवरती. तर आता येणार आहेत मला वाटते एक दीड वर्षामध्ये येणार आहे त्याला, म्हणजे याच वर्षामध्ये येणार आहेत सफरचंद.